नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 20 सप्टेंबर 2025 रोजीचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अहिल्यानगर या ठिकाणी अवकालेले 4 क्विंटल जास्ती दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेले 200 क्विंटल जास्ती दर 4377 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे रिसोड वाशिम या ठिकाणी अवकालेले 150 क्विंटल जास्ती दर 4330 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अमरावती या ठिकाणी अवकालेले 667 क्विंटल जास्ती दर 4267 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्ती दर 4380 रुपये क्विंटल जात आहे पिवळा.